श्री महादेव मारुती देवस्थान समितीतर्फे सालाबादाप्रमाणे यंदाही अब्बासपुरा अचलपूर येथे शिवगौरी विवाह सोहळा पार पाडण्यात आला. चैत्र शुद्ध अष्टमीला दरवर्षीप्रमाणे श्री महादेव मारुती संस्थान अब्बासपुरा येथे शिवगौरी विवाह उत्साहात पार पडण्यात. पूर्व श्री राधेजी वसुले यांनी या उत्सवानिमित्त सुमारे 150 वर्षापूर्वीपासून या दिवशी अन्नदानाची प्रथा सुरू केली होती आणि ती आजपर्यंत सुरळीत व अखंडितरित्या सुरू आहे. उत्सव विशेष म्हणजे या कार्यक्रमात माता पार्वतीची मूर्ती अकोल्यावरून आणल्या जाते व चांदीचा सुमारे 5 किलो मुकुटसुद्धा भगवान शंकराचा या मंदिरामध्ये आणला जातो. अशा प्रकारे शिवगौरी विवाह सोहळा पार पडला जातो. यावेळी श्रीकृष्णजी भोंडे, शंकर सातपुते, विजय धुळे, मुरलीधर गणेशे, विजय सातपुते यांनी या विवाह सोहळ्याला आपली उपस्थिती दर्शवली. अजय काकडेसह शानू खान, SCN news, Achalpur.
राजा भीमका रुक्मिणे सनयने देखून चिंता करी ही कन्या सगुणावरा नृपवरा कवनासी म्या देईजे आता एक विचार कृष्ण नवरा.
हे आमचं महादेव मारुती देवस्थान 150 वर्षापूर्वीचं जुनं आहे. 1961 साली याचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. त्यानंतर ती रजिस्ट्रेशन झालेली पहिली पिढी निवर्तली आणि त्याच्यानंतर 1995 साली आम्ही नवीन ट्रस्टी चेंज रिपोर्ट करून तयार झाले. तेव्हापासून 95पासून आजपर्यंत आम्ही हा कारभार पाहतो आहे.
सुरळीत.
सुरळीत चालू आहे. 95पासून मला या सगळ्या ट्रस्टी लोकांनी पुढाकार देऊन मला ही कार्य करण्यास प्रवृत्त केलं. त्याप्रमाणे माझा कार्यकाळ चालू आहे. दरवर्षी चैत्र शुद्ध अष्टमीला हा आमचा शिवगौरी विवाह सोहळा दरवर्षी सालाबादप्रमाणे आम्ही करतो.
चैत्र शुद्ध
ह्या संस्थांचा कारभार नीट चालावा याकरता माझ्या आईचे आजोबा राघोजी बारी यांनी, राघोजी वसुले यांनी आमच्या दोन नातींना एक एक एकर शेत त्या संस्थांना एक माझ्याकडून एक पुण्यकर्म व्हावं म्हणून एक एक एकर शेत
अन्नदान.
2 एकर शेत दान दिलं. आणि त्या दोन एकर शेताच्या मोबदल्यात या चैत्रशुद्ध अष्टमीला म्हणजे शिवगौरी विवाहाच्या दिवशी या ठिकाणी तुम्ही भंडारा करावा ही परंपरा माझ्या वडिलांनी चालवली, आजोबांनी चालवली, वडिलांनी चालवली आणि आज मी पण ते आम्ही आज चालवत आहोत. तर या ठिकाणी जो हा भंडारा होतो, हा भंडारा जवळजवळ 1000-1100 लोकांचा भंडारा दरवर्षी केला जातो. तो भंडारा करण्यामागे उद्देश एवढा की त्या शेताच्या उत्पन्नातून संस्थांना काहीतरी मिळावं या उद्देशाने हा भंडारा केला जातो.
संस्थान परिचारक क्रांती शेतकरी.
नाही, पार्वती मातेची मूर्ती आपण म्हणजे कुठून येते आपल्या इथे?
आणि हां, ही आता हा अष्टमीला जो शिवगौरी विवाह सोहळा केला जातो, ही पार्वतीची एक नंदीवर बसलेली मूर्ती अकोल्यावरून येते आदल्या दिवशी 2 दिवस अगोदर, आणि ती पूर्वसंध्येला आपल्या अष्टमीच्या आदल्या दिवशी सीमंत पूजनाचा कार्यक्रम होतो.
लग्नाच्या पूर्वसंध्येला सीमंत पूजन. सीमंत पूजन.
म्हणजे शंकराला वस्त्र चढवले जातात आणि दुसऱ्या दिवशी हा लग्न सोहळा पार पडतो.
असं एकादशीला मिरवणूक होते सर्व.
आणि त्याच्यानंतर हा कार्यक्रम जवळजवळ
8 दिवस
श्री
एकादशी 12 तारीख
एक नाही, हा कार्यक्रम 8 दिवस चालतो. 8 दिवस चालून म्हणजे यावर्षी जो कार्यक्रम आहे 12/4/19 पासून तर 19/4/19पर्यंत हा कार्यक्रम एक 8 दिवस सतत चालू राहतो. या 8 दिवसामध्ये शिवगौरी विवाह झाला की
भजन पूजा मिरवणूक सोहळा
पालखीची मिरवणूक होत निघते, रोज भजन पूजन होते आणि पालखीची मिरवणूक करत असताना मिरवणूक ही मंदिराच्या परिसरातील आजूबाजूच्या रोडनी जातो.
भाविक लाभ घेतात.
जी ज्या ठिकाणी ही पालखी जाते त्या ठिकाणी लोक पूजा अर्चा करतात, खरा नारळ आणि ओटी भरतात.
नाही ना मदत.
अशा प्रकारे हा पालखीचा कार्यक्रम पार पडतो. एकादशीच्या दुसऱ्या दिवशी हा गोपाळकाल्याचा कार्यक्रम असतो. गोपाळकाला सर्व मिळून केला जातो. भजन मंडळी, भजन पूजन हा कार्यक्रम आणि गोपाळकाला साजरा केला जातो. त्यानंतर शेवटच्या दिवशी म्हणजे हनुमान जयंतीला सार्वजनिक हनुमान जयंतीचा कार्यक्रम होतो आणि तो सर्व मिळून केला जातो. आणि ह्या 8 दिवसाच्या कार्यक्रमाची सांगता या आपल्या हनुमान जयंतीची केली जाते.
4 एकर शेतातून
तसेच हे 2 एकर शेत एक विशेष सांगायचं म्हणजे या संस्थांचा आर्थिक कारभार व्यवस्थित चालावा याच्याकरता अजून एक 4 एकर शेत एका दानदात्याने दिलेलं आहे.
अन्नदान
त्या 4 एकराच्या उत्पन्नातून आम्ही हा शिवगौरी विवाह सोहळा साजरा करत असतो. आणि लग्नाच्या दिवशी जो भंडारा होतो तो आमच्या दोघांकडून केला जातो. बाकीचा जो खर्च येतो त्याकरता 4 एकर शेत एका दानदात्याने दिले आहे आणि त्याच्या उत्पन्नातून आम्ही दरवर्षी ते शेत हरास पद्धतीने हरास करतो आणि त्याच्यापोटी आलेली रक्कम ही जमा करून बँकेमध्ये संस्थांच्या खात्यात जमा करून ठराव घेऊन आणि हा खर्च शिवगौरी विवाहाचा आम्ही करतो.
या लग्नामध्ये विशेषतः आपण बाशिंग शब्द ऐकलेला आहे, लग्नाचं बाशिंग. तर फुलांचे बाशिंग बनवून माता पार्वतीला लग्न लागल्यानंतर अर्पण केल्या जाते. तसेच भगवान शंकराला एक तेच बाशिंग वाहून हे लग्न लावण्याची परंपरा आहे. हे लग्नाचं एक अतिविशेष आहे. फक्त बाशिंग शब्दाचा खरं काय अर्थ आहे तो ह्या लग्न सोहळा पाहिल्यानंतरच भाविकांच्या लक्षात येऊ शकतो.
याच्यात कमीत कमी नाही 800 ते 1000 लोकांपर्यंत अन्नदानाचा लाभ घेतात आणि ही परंपरा 150-200 वर्षापासून चालू आहे.
हां. हां.
अखंडित पावभाजी.
आमच्या अखंडित चालू आहे. आजोबा, बाबा आणि आम्ही आणि आमच्या मुलाला सांगणं आहे की त्यांनी पण चालावी.
म्हणजे हे हे जे वर्ष आहे, हे किती वर्ष आहे?
हे याचं कमीत कमी नाही तर 100 वर्ष होऊन गेले.
अच्छा.
1943 साली त्यानं शेताचं मांडणा केली होती कोर्टाला, 1943 साली.
अच्छा.
इतक्या वर्षापासून हा कार्यक्रम सुरळीत चालू आहे आणि त्यांचं नाव पण कीर्ती चालू आहे.